ये ये ये.
गुड मॉर्निंग, कसे आहे सगळे? मस्त आहे ना? म्हणजे बरे आहे ना? बरेच असायला पाहिजे. तर आजचा व्लॉग एवढा स्पेशल आहे ना, आमचा समू चालायला लागला. हो, आणि किती महिन्यात माहिती आहे? 7 महिन्यात. आता तो म्हणजे 7.5 महिन्याचा होता आला आता तो. आणि मग 7च महिन्याचं पकडायचं ना, 7 महिन्याचं पूर्ण आहे बा. पण चालायला लागला, असा नाही का पूर्ण मोकळा चालायला लागला. <laughs> मी असंच कौतुक करू राहिले. तो काही तसा चालत नाही जसं तुम्हाला वाटतोय का तो खरंच 7 महिन्यात चालायला लागला का, तसा नाही चालत आहे तो. फक्त असं म्हणजे त्याला नाही सपोर्ट जर भेटला कशाचा तर मग तो चालतो. आता बघा, मी तुम्हाला दाखवते. मी आहे ना किती वेळ झाला समूला झोपी लावून राहिले आणि समूचं पा काय चालू आहे. समू गप्प बसतो का टोले खातो? नाटकं करू राहिला काय? अ कवची झोपी लावून राहिली मी, तुला काय कळतं का नाही रे? हा तेव्हा म्हणजे मी त्याला असं ओरडायला लागले का मग तो असा रेकायला लागत नाही, असं रेकायला लागतो. मग त्याचं म्हणणं असं राहतं का गपचीत गाणे म्हण तू, मला काही बोलू नको किंवा मग मला काढून घे, असं काहीतरी त्याला म्हणायचं राहतं ते. पण मग आता त्याला जर काढून घेतलं तर घरातले कामं कसं काय होतील? आणि किती वेळ झाला माझा झोका चालू आहे, झोपायचा तर काही पत्ता नाही. कधी कधी तर म्हणजे असं होतं ना, 5-10 मिनिट माझा झोका चालू राहतो, तो एकदम शांत पडेल राहतो. मग मी माझा झोका बंद झाला का मग एवढा गागतो ना, म्हणजे तो जागाच राहतो खरं तर, तर नाटक करीत राहतो का हा पडलो मी, कारण मी तर काही काढीत नाही, मग गपचीत शांत पडून घेतो, पण त्याला झोप लागतच नाही. समू झोपला आणि एवढी कामं पडेल ना घरामध्ये, काय सांगू तुम्हाला. समू एवढं अस्ताव्यस्त करून ठेवलं ना सगळं, त्या कडप्प्यातलं ते हे सगळं काढून टाकतो, मी दाखवते तुम्हाला. कपडे बी धुणं बी लावायचं आहे, निम्मी तर घाण तोच करतो, मग ते आवरीत बसा आणि अजून मग त्याच्यासाठी मला काहीतरी बनवायचं पण आहे. छोटंसं पतेल्यात भात, छोटासा थोडासा भात लावायचा अजून त्यासाठी मला. हे ना बाई, हे ना हे इथं राहत असतं आणि समू ते तिथून ओढून ओढून हे बाई हे सगळं, मग त्याचे औषधं मेडिसिन हे ते, तर ते त्याला खेळायला लागत होतं. तोंडात बिंडात काही घालीत नाही त्याला, फक्त ते खेळायला लागतं. आणि हे एवढं धुणं पडलं आहे अजून, मला ते कपड्यांच्या घड्या घालायच्या आहे बस, बाकी तर काही आवरायचं नाही मला, एवढंच आवरायचं आहे. म्हणजे बाकीचे मस्त काम आहे, पण बेडरूममधलं तर एवढंच आवरायचं आहे. समूसाठी भात लावला शिजायला, थोडासाच एकदम थोडेसेच तांदूळ घेऊन टाकला. तर मी तर म्हणजे अजून मीठ वगैरे काहीच टाकत नाही, मीठ शुगर काहीच मी अजून त्याला दिलेलं नाही आहे. आणि माझं असं चाललं आहे का नाही देऊ एक वर्ष, पण काही काही जण असं पण सांगता का थोडंसं टेस्ट पुरतं थोडंसं मीठ साखर तर नाहीच देऊ, पण थोडंसं गूळ देत जावा. पण अजून तर नाही दिलं मी समून. आता समू आता 8 महिन्याचं होईल थोडा 15 एक दिवसामध्ये, पण अजून तर काही देईल नाही. पण चालू आता म्हणजे देईल थोडं थोडं. अजून तर मी त्याला दुसरं काहीच दिलेलं नाही, फक्त डाळ आणि भात, त्याच्या उपर दुसरं काहीच दिलेलं नाही. मला त्याला होममेड सेरेलॅक तयार करायचं आहे. पण आता उद्या परवा नाही, उद्या शनिवार आहे ना, हां उद्या आम्ही डी मार्टला नाही तर कुठेतरी जाऊ, मग त्या सगळ्या वस्तू आणू, ड्रायफ्रूट हे ते मखाने येते, मग बनवते मी ते होममेड सेरेलॅक. त्याची पण रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करेल. चला. कपडे तर म्हणायला तिघांचे, पण त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त कपडे फक्त समूचे राहते. का रे समू? ई फक्त समूचे राहते. किती पण कपड्याच्या गड्या घालीत राहा, पण समूचेच कपडे येते, समूचेच कपडे येते. म्हणजे आम्ही कुठं पण गेलो का समूलाच कपडे घेतो, घ्यायचे तर आम्हाला राहत्या, पण आम्ही बरोबर त्या सेक्शनमध्ये जातो समूच्याच. मग त्याला शर्ट घ्या, त्याला पॅन्ट घ्या, त्याच्यामुळं त्याचेच कपडे सगळ्यात जास्त राहते. मी एवढ्या कपड्याच्या गड्या घातल्या, त्याच्यात फक्त त्यांचे एक दोन ड्रेस, माझा एक दोन ड्रेस, हा जो नवीन ड्रेस येतो, असे म्हणजे आमचे थोडेच कपडे राहत्या, बाकी त्याचेच सगळे कपडे राहते. आणि त्याच्या असे सू पण होत राहते सारखी, त्याच्यामुळे मी त्याला खूप साऱ्या पॅन्ट घेतल्या आहे. आणि मग सू झाली का पॅन्ट बदलली, सू झाली का पॅन्ट बदलली, मग ते तर तुम्हाला तर माहितीच आहे. त्याच्यामुळे ते लहान पोरांचे तर कपडे जास्तच राहतात. तसे बरेच सारे कपडे मी आता त्याचे वरती ठेवून दिले, म्हणजे जे जुने झाले ते आता त्याला पण, त्याला काही येते पण नाही, त्याच्यामध्ये काही बाळा ते दुपटे ते पण आहे, ते पण मी असं म्हणजे साईडलाच ठेवून दिले, कारण त्याची जास्त गरजच पडत नाही आता. पण काही काही आहे अजून पण वरती. थोडं वाचतंय, मला लक्षच नाही बाबो, काय करू आता. थोडंसं वाढवं टाकून. जळता जळता वाचला, लक्षच राहत नाही, कामाच्या गडबडीमध्ये ध्यानच राहत नाही. नाही तर बिचार माझ्या समूला आज भात खायला नसता भेटला. समू तर लगेच आला तो. एवढं एवढं जरी बोललं ना तरी समू लगेच हलवतो, तर लगेच आवाज जातो. नको. आता काय झालं ना, म्हणजे मी ना आधी लिपस्टिक लावली होती, आता पुसली. ह्या समूचे पप्पे घेत होते तेव्हा, म्हणजे काय झालं माहिती आहे, समू झोळीतून उठला, मी त्याला इकडं काढून घेऊन आले आणि फीड वगैरे केलं. नंतर रोजच्यासारखी मी त्याच्या एवढ्या पप्पे घेऊन टाकल्या, मला ते ध्यानच नाही का मी आज लिपस्टिक लावली म्हणून, कारण मी तर कधीच लिपस्टिक लावत नाही, एखाद्याच वेळेस लावते, तर मला ते ध्यानच नाही राहिलं आणि मी त्याच्या एवढ्या पप्पे घेऊन टाकल्या, <laughs> एवढ्या पप्पे घेऊन टाकल्या. आणि नंतर मग तो लागला खेळायला, मग पाहते अरे याचे गाल कसे ना लाल झाले, मी असं करून पाय तसं करून पाय, मग मला ते क्लिक झालं, अरे मी याच्या पप्प्या घेतल्या, माझी ती लिपस्टिक <laughs> लागली, मग मी ती पुसून टाकली सगळी. असं आहे, मला ध्यानच राहत नाही.
ये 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 ये. अगे बाई, अगे बाई.
मस्त मस्त बाई आहे, मस्त बाई आहे. आजी हो.
नको थांब, नको पापा नको उठू. तर असं काही नाही का समूला नाही चालता येत. समू असं जर आपण बोट जर दिलं ना तरच समूला चालता येतं, नाही तर समूला काही चालता येत नाही. समू आपले बोटं पकडून पकडूनच चालतो, म्हणजे आमचे बोटं पकडून पकडूनच चालतो. आणि ते भरपूर पोरं चालत असतील आता 8व्या महिन्याच्या मानानं, म्हणजे 7.5 महिन्याचा पूर्ण झाला तो आता. मग तसं काही नाही, समूची ग्रोथ फास्टच होती. तो 3-3.5 महिन्यातच कानी झाला होता, 3 महिन्याच्या आधीच, आणि 3.5 महिन्यात तो पालथा पण पडला होता. आणि रिंगायला पण तो 6वा महिना लागला ना माझ्या मते, तेव्हाच रिंगायला लागला होता तो. त्याच्यामुळं प्रत्येक पोराची ग्रोथ वेगवेगळ्या प्रकारे होती, म्हणजे कोण किती लवकर हे करील, अचीव करील त्यांचा माइलस्टोन, ते नाही सांगता येणार. तसं समूच्या वयाची भरपूर पोरं आहे असे आमच्या ओळखीत समूबरोबरचे 2-3 पोरं आहे ज्यांना अजून म्हणजे आत्ताशी पालथी पडायला लागले ते, त्यांना अजून रिंगता बी येत नाही. मग ते प्रत्येक पोराचं वेगवेगळं राहतं. मग असं नाही का मग जे पोरं 7व्या महिन्यातच चालायला लागले किंवा 8व्या महिन्यात चालायला लागले ते मोठे होऊन पुढं जाऊन लय तापड राहतील, आपले लय शांत राहतील, मंद राहतील, तसं काही राहत नाही. आता काही काहीला लागतो टाईम, काही काहीला नाही लागत असे. त्याच्यामुळं तो कोणीच विचार करू नका का आमच्या पोरांनी तर हे नव्हतं केलं किंवा तुमच्या पोरांनी अजून बी लवकर अचीव केलं असेल हे जे आहे ते, माझं पोरगं लेट बी असेल, असे बी राहता काही काही. आणि तसं पण समूह कदाचित आता पुढच्या महिन्यात स्वतःहून उभं राहायला बसला 9व्या महिन्यात, म्हणजे आत्ताच तो उभं राहतो, तो आत्ताच कशाला बी पकडून, पण असं मोकळ्या जागेत नाही उभं राहता येत त्याला. कदाचित पुढच्या महिन्यात उभं राहील, 9व्या 10व्या महिन्यात समूह चालू बी शकतो, ते काही आपण सांगू नाही शकत. तर मग सहज दाखवलं मी तुम्हाला का तो असा चालतो, बाकी काही नाही. आजच्यासाठी एवढंच, बाकीचं आता भेटू आता पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.